अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी ते इचलकरंजी फाटा चौकी या मार्गावर वर्धमान नगरपासून इचलकरंजी फाटा चौकीपर्यंत नळ पाणी पुरवठा पाईपलाईनसाठी खोदण्यात आलेली चर व्यवस्थित मुजवली नसल्याने तसेच रस्त्यावर विखुरलेला मुरूम व्यवस्थित काढला नसल्याने दुचाकीस्वारांना तसेच अवजड वाहनांना हा मार्ग धोकादायक बनला आहे.
रुकडी ते इचलकरंजी फाटा चौकी या मार्गावर येथील ग्रामपंचायत मार्फत काही दिवसापूर्वी येथील वर्धमान नगर ते चौकीपर्यंतच्या रहिवाशांसाठी नळ पाणी पुरवठा करण्यासाठी नवीन पाईपलाईन टाकण्यात आली आहे. यासाठी रस्त्याच्या बाजूने जेसीबीच्या साहाय्याने चर खोदण्यात आली होती. ही चर पाईपलाईन टाकल्यानंतर जेसीबीच्या साहाय्यानेच मुजवली आहे. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला असलेल्या पांढऱ्या पट्ट्यावर मुरुम लांबपर्यंत विखुरला असून पांढरा पट्टा दिसेनासा झाला आहे. तर चर मुजवताना मुरुम सपाटीकरण न करता तसाच ढिगाऱ्यासारखा ढकलून लावला आहे. सदर चर दाब देऊन मुजवली नसल्याने उसाच्या ट्रॉल्या रस्त्याच्या बाजूला लावताना चरीमध्ये अडकण्याची शक्यता आहे. तर पांढऱ्या पट्ट्यावर विस्कटलेल्या मुरुमावरून दुचाकी गाड्या घसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सदर ठेकेदार व ग्रामपंचायतीने याबाबत त्वरित दखल घेऊन सदर चर रोड रोलर फिरवून मुजवावी व सोबतच रस्त्यावर मध्यभागी केलेली खुदाई व्यवस्थितपणे मुजवावी व पांढऱ्या पट्ट्यावर विखुरलेला मुरुम बाजूला ढकलून रस्ता स्वच्छ करावा, अशी या मार्गावरील वाहनधारकांकडून जोरदार मागणी होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.